निसर्गासोबत जोडलेलं नातं तुम्हाला कधी पण आनंदाकडे नेतं. निसर्गाच्या कधी पण निकट राहा, तोच तुमचा खरा गुरु. शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना. रुपालीच्या फॅमिली व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला, मॉर्निंगची टाईम आहे. छोटे छोटे की नाही सूर्यकिरण, कवळं कवळं ऊन जे आहे की नाही आपल्या टेरेसवर खूप छान पडले. तुम्ही बघू शकता झाडावर कवळी की नाही सूर्यकिरण पडलेली आहे. तर सूर्यनारायण खूप छान उगवला आणि थंडीन गारवा इतका सुटलाय ना की मी सांगू पण शकत नाही, कारण दिवसभर पण उन्हाला बसलं ना तरी कमीच आहे. पण घरामध्ये बाहेर जर बसलं तर घरातले कामं कोण करणार? मग कामाला लागलं ना की थंडी वाजत नाही. जसं की नाही आपण काम केले की अंगामध्ये एनर्जी भरपूर येते, त्याच्यामुळे थंडी वाजत नाही. आणि थोडंसं बसलं की नाही की दिवस मग बसणं जाते. त्याच्यामुळे मी की नाही काम झाल्याशिवाय सकाळी बसतच नसते.
दोन्हीच्या मध्ये.
जसं की बारा एक वाजूस तर नॉनस्टॉप माझं काम असतं आणि एकदा बसलं ना पुन्हा मग कंटाळा येते, मला माहिती. त्याच्यामुळे आज मला भरपूर चाललर चिल्लर कामं होते. जसं की आता आपल्या इथं जत्रा आहे तर सगळं स्वच्छ वगैरे करायचं. जसं दार स्वच्छ केलं त्या दिवशी, आता वरचं टेरेस झाडायचं होतं आणि आठ पंधरा दिवसाला टे टेरेस जे आहे ना स्वच्छ चौकून झाडा लागतंय. आणि कुंड्यामध्ये की नाही काय की काय नाही की बघा अशा बारीक लाल मुंग्या व्हायल्यात, घेऱ्या मुंग्या म्हणतात ना, तर त्याला आता काय पावडर टाकू की काय टाकू मला काहीच कळलं नाही. मी भरपूर त्याला काय काय टाकलं, पण त्या कुंड्यांमध्ये जे आहेत ना मुंग्याच खूप व्हायला. आता काही जर तुमच्यापाशी असलं म्हणलं तर कोणतं सोल्युशन जर असलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इतकी माती जी आहे की नाही कुंड्यामध्ये पडली आणि पानं पण तेवढेच. तर आधी तर सगळं टेरेस झाडून घेणार आणि पुन्हा राहिलेली जे माती ना ते जे ना मी इथं ह्या चमकुऱ्याच्या ना टायरमध्ये टाकून द्यायले, कारण माती जे ना भरपूर शेतामधून एकदा जमा करून ठेवावं लागते. पुन्हा माती संपली की माती भेटत नाही. सोन्या आणि भाव जे आहे ना मातीला आहे, कारण सगळं जे आहे ते मातीपासूनच उगवतं आणि मातीची किंमत जे आहे ना ते खरोखर सोन्यापेक्षा पण जास्त आहे. तर चला, माझं टेरेस सगळं झाडून झालंय. आणि की नाही आपले जे छोटे छोटे कुंडे लावले आहेत ना, जसे की शेवंतीचे आहेत, फुलाचे, तुम्ही भरपूर फुलं झाडं वगैरे भरपूर आहेत माझ्या टेरेसवर. तर त्याच्यामध्ये की नाही इतकं गवत झालं की नाही गुलाबाच्या वगैरे झाडामध्ये, तर ते सगळं जे गवत आहे ना मी आता काढून घेणार आहे. मला झाडाला पाणी पण मारायचं आणि टेरेसवर आले की नाही की सगळे कामं जे आहेत ना वरचे मी एकदाच करून जात असते. तर आधी तर सगळं गवत वगैरे काढून घेणार आहे ना, आता पुन्हा मला पाणी मारायचं कुंड्यांना, कारण की नाही एक दिवस आड जे आहे ना आम्ही झाडांना पाणी मारतो, रोजचं मारित नाहीत. कारण ऊन पडलं ना जराशी आपली जमीन पातळ झाली आणि त्याच्यामध्ये पाणी मारलं ना झाडं छान असं उपसतात. तर चला, आधी तर सगळी साफसफाई करून घेतली, गवत वगैरे पण काढून घेतलंय.
झाडांना कसं जेवढं आवश्यक पाणी ना तेवढंच पाणी टाकलं पाहिजे. जास्त पाणी टाकलं ना फुलं पण येत नाहीत आणि त्याच्या जे बुड असते खालच्या मुळी ते सडून जातात, पानं पण पिवळे पडू लागतात. त्याच्यामुळे की नाही बरोबर त्याच्या मापानं पाणी टाकावं लागतं, तेव्हा फुलं जे आहेत ना आपल्याला भरपूर भेटतात. जसं की मी एक दोन दिवसाच्या आड पाणी टाकीत असते झाडांना. आणि उन्हाळ्यामध्ये की नाही मात्र रोजचं जे आहे ना संध्याकाळी चार वाजता, संध्याकाळी पाच वाजता दिवस मावळल्यावर, नाही तर मग एकदम मॉर्निंगच्या टाईमला. पण उन्हामध्ये दुपारच्या टाईमला वगैरे मी कधीच पाणी मारित नाही, कारण झाडं जळून जाण्याची खूप शक्यता असते. आणि आपला पुदिना बघा किती असं मस्त लपलप करायला आणि खूप भरपूर मोठा आलाय पुदिना. आणि ह्याच्यामध्ये ना मी कुठं कुठं करडी लावली आहे बघा. करडी की नाही आत्ता थोडी थोडी उगू लागली आणि करडी खायला खूप चांगली असते. जसं की आपण तूप खातो ना तशी करडी खायला खूप चांगली. आमच्या इकडे करडीची भाजी बिलकुलही भेटत नाही. तर हे लग्नाला गेले होते तर थोडीशी करडी आणली होती, जसं की मग तुम्हाला शेअर केलंच होतं की तेल आणलंय करडीचं आणि त्याच्यासोबत थोडीशी करडी पण घेऊन आले. आणि इथं लावला होता मी मनी प्लांट. तर आता हे जे रांजण आहे ना त्याला मला पेंटिंग करायची. आता कोणती पेंटिंग करू काय नाही ते विचार करायले, कारण मला ते ठेवायचे खाली अंगणामध्ये. आणि त्याच्यावर की ना मस्त ट्रेडिशनल पेंटिंग काढली ना की खूप छान असं वाटतंय डेकोरेटसाठी. आणि की नाही आता एक दोन दिवसावर जत्रा आली, त्याच्यामुळे मला देव पण घासून घ्यायचे होते. आणि दिवे की नाही इतके चोपडे होतात ना रोजचं लावून लावून. तर मी ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर आणि लिंबू टाकून मस्त आधी तर उकळून घेतले तर, आणि पुन्हा जे की नाही जसं की घडवंच्या दिवे आणि महालक्ष्मीचे जे मुकुट आहे ना एवढं मी आज घासून घेतले, कारण देव सगळं एकदाच काढायला इतकं भरपूर सामान आहे की नाही की दोन तास तर त्याला नक्कीच जातात पितांबरीनं घासायला. तर मेन मेन जे आहेत की नाही मोठे मोठे भांडे आज मी सगळे पितळ्याचे घासून घेतले तर. आणि थोडेसे देव आहेत ना ते जे आहे ना आता उद्याच्याला सकाळी जे ना त्याचं काम करून टाकते. म्हणलं पूर्ण देवारा जे आपला मस्त चमचमीत आपले देव दिसते तर. तर एवढे पितळेचे भांडे आता सकाळी घासले तर.
आधी तसं लावलेलं पाहिजे आता.
मला जसं की लक्ष्मीचा मुकुट पण घासायचा होता, पण ते आंघोळ वगैरे झाल्यावर सगळं केल्यावर ना पुन्हा मी घासून घेतला. कारण की नाही आपण देवाधर्माचं की नाही नियमधर्मानं जेवढं केलं ना तेवढं आपल्यासाठी चांगलं. हातानंच मी चोळीत असते, घासणी वगैरे काहीही लावित नाही मुकुट घासताना, हातानं चोळते. आणि बघू शकता किती काळा पण निघले सगळ्या मुकुटामध्ये. दिसायला तर अशी चमचम दिसती, पण चोळलं ना की आपण धुतलं ना खूप छान असं पितळ पण आहे आणि खूप छान मूर्ती बी आहे. आणि तुम्हाला हे मुकुटा कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला साडे अकरा तर मला वाजून गेले होते किचनमध्ये यायला, कारण अजून माझा स्वयंपाक पण बाकी आहे. सकाळी थोडीशी नाश्ते केली होती सगळ्यांनी. तर चला आज मी इथं केलंय मस्त खरट वांग, लागलाय भात, मला टाकायचं भाकरी आणि थोडासा वाटायचा ठेचा. तर हे सकाळचा जे आहे की नाही आता स्वयंपाक आहे, आता बघू काय काय करणं होते काय नाही. जर मिस्टरला उशीर असलं तर ठेचा वाटणार आहे, लवकर झाले तर ठेचा वाटणार नाही. तर चला इथं जे आहे ना आता मी स्वयंपाक करून घेते.
चला तर आजच्या जेवणामध्ये केल्यात मस्त ज्वारीच्या भाकरी, तिथं तोंडी लावायला घेतली मस्त मेथीची भाजी, पत्ता गोबी, ताजा एकदम मुळा. इथं केलेली मस्त भरलेल्या वांग्याची भाजी, हे आहे थोडंसं दही आणि इथं पण आहे वांग्याची भाजी, हे आहे थोडंसं वरण, इथं केलं आहे मस्त भात आणि इथं आहे लिंबाचं लोणचं आणि हे आहे आपलं साजूक तूप. तर चला मंडळी, सकाळचं जेवण आहे आमचं असं. आणि चला आता सगळे काम घरातले उरकले, थोडंसं उन्हाला बसावं म्हणून बाहेर आले होते. तर हे का सकाळपासून जे ना ह्या दोघांची जे ना भांडणं सारखं चालू इथं. आणि आमच्या जत्राची काय तयारी झाली काय नाही तुम्हाला सांगते. तर सगळं ग्राउंड साफ केलेलं आहे, जसं की आता की नाही स्वयंपाक वगैरे पण करतात, तर त्याच्यासाठी लाकडं पण आणून ठेवलेले आहेत. आणि इथं जे आहे ना लेकरांचे खेळायचे गेम्स पण आले. तर आणि सकाळपासून जे लेकरं आहेत ना आजूबाजूला लेकरांना खूप असा नाद असते बघा, काही बी कोणतीही नवी वस्तू आली ना बघू शकताय तुम्ही लेकरं कसे खेळायले. तर आणि एक दोन दिवसाची जत्रा असती, जास्त काही मोठी नसती काही नाही, छोटीशी जत्रा असती, पण खेड्यापाड्याच्या लोकांना खूप नवल असं वाटतंय. आणि इथं बघा आपल्या कारभाराने बसल्यात आमच्या छोट्याशा फार्म हाऊसमध्ये आणि मेथी शेपू सगळं जे लावलंय की नाही सगळं खाऊन टाकायला. आता काय येऊ देतात आणि काय नाही मला तर काही कळस न झालं, त्याला मारता पिणे झालंय आणि हाकलता येणे, थोडंसं हाकलून बाहेर काढलं की नाही आपण मध्ये गेले की पुन्हा अजून मध्ये जात. आता मिरच्या ना मिरच्या ह्या कोंबड्या खायला, तर अशा कोंबड्या कुठं बघितल्यात का मला नक्की सांगा. ह्यांचे भांडणं अजूनही मिटलेले नाहीत बघा, हे का एका मागे एक अजून आहेतच इथे पण. मंडळी, आज सकाळपासूनचं रुटीन तुमच्यासोबत.